नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील शेतकरी बांधवांचं पावसामुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी बांधव हाच प्रश्न विचारतात की शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई कधी मिळणार. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की दसऱ्यापूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे, अशी माहिती स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मीडियावरती दिलेली आहे. तर मग ही नुकसान भरपाई ज्या ज्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेली आहे तर ती जिल्हे कोणते आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना किती रक्कम मिळणार आहे ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधव आज हतबल झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांचं अतिवृष्टी, पूरपरिस्थिती यामुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि या संपूर्ण शेतकरी बांधवांना कुठेतरी दिलासा मिळतोय, कारण या शेतकरी बांधवांची एकच आशा आहे की नुकसान भरपाईची रक्कम लवकरात लवकर आमच्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हावी. खरं तर शेतकरी बांधवांचं जेवढं नुकसान झालेलं आहे तेवढं नुकसान तर सरकार देऊच शकत नाही. आपण जर पाहिलं तर लाखो रुपयांचा खर्च हा शेतीसाठी होत असतो आणि सरकारकडून जी रक्कम मिळते ती अगदी तुटपुंजी मिळत असते, परंतु तरी सुद्धा शेतकरी बांधव अपेक्षा करतात की थोडीशी केव्हाही ना परंतु मदत आम्हाला आमच्या संसारामध्ये होईल, आमच्या शेतीसाठी होईल आणि त्यासाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी अशी अपेक्षा शेतकरी बांधव करतोय. तर मग आता ही जी काही नुकसान भरपाई आहे कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेली आहे आणि यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहे हे जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये 6,50,000 हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे आणि एकूण 9,50,000 शेतकरी बांधवांना नांदेड जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि लवकरात लवकर म्हणजे दसऱ्यापूर्वीच या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ती जमा होईल अशी माहिती अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यानंतर मित्रांनो, विदर्भातील 5 जिल्हे, त्यामध्ये यवतमाळ असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, या पाचही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 4 ते 5 महिन्यांमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. तुफानी पाऊस आलाय आणि ढगफुटी सुद्धा काही भागांमध्ये झालेली आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि याही मराठवाड्यातील पाचही जिल्ह्यांमध्ये दसऱ्यापूर्वीच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाईल अशी माहिती आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आता त्यानंतर आपण पूर्व विदर्भाकडे वळूया. यामध्ये नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, गोंदिया असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, या संपूर्ण आणि जी काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहे पूर्व विदर्भातील या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी किंवा ही नुकसान भरपाई दसऱ्यापूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्कीच जमा केली जाणार असल्याची देखील माहिती अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता यानंतर आपण जर पाहिलं तर जे काही पंचनामे आहे, पंचनामे करण्याचं काम सुरू झालेलं आहे. काही भागांमध्ये पंचनामे पूर्णही झालेले आहेत, काही भागांमध्ये ते काम चालू आहे. परंतु ज्या शेतकरी बांधवांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत त्या शेतकरी बांधवांची नुकसान भरपाई ही मंजूरही करण्यात आलेली आहे. आणि आपण जर पाहिलं तर असं सांगण्यात येत होतं की ज्या शेतकरी बांधवां म्हणजे पंचनामे केव्हाही होऊ दे, परंतु नुकसान भरपाई एकत्र येणार आहे. परंतु आजचं जर आपण देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्टेटमेंट पाहिलं तर त्यांनी असं सांगितलेलं आहे, ज्या भागातील पंचनामे पूर्ण होतील, ज्या भागातील अहवाल आमच्याकडे येईल त्या भागात लवकरात लवकर म्हणजे लगेचच नुकसान भरपाई त्या भागातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. त्यामुळे शेतकरी बांधवांना कुठेतरी दिलासा मिळतोय. मित्रांनो, आता ही जी काही नुकसान भरपाई मिळणार आहे ही हेक्टरी किती मिळणार आहे, तर हेक्टरी बागायती पिकांसाठी 27,000 रुपये मिळणार आहे, जिरायती पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपये, तर बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये. आणि ही जी काही नुकसान भरपाई आहे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार आहे. परंतु शेतकरी बांधवांचं जर आपण मत जाणून घेतलं तर शेतकरी बांधवांचं हेच मत आहे की ही जी काही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली जाते हेक्टरच्या मर्यादेमध्ये तर ही खूप कमी आहे, कारण हेक्टरमध्ये शेती पिकवण्यासाठी खूप खर्च येत असतो, परंतु ही नुकसान भरपाई जी आहे ती खूप तुटपुंजी आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना ही नुकसान भरपाई म्हणजे कुठल्याही प्रकारचा निकष न लावता प्रत्येकी सरासरी शेतकरी बांधवांना प्रत्येकी 50,000 रुपये देण्यात यावे अशी मागणी मराठवाडा विदर्भातील शेतकरी बांधवांनी केलेली आहे. आणि त्या पद्धतीने जर सरकारने शेतकऱ्यांना सरसकट मदत केली तर खूप बरं होईल. पंचनामे न करता प्रत्येक शेतकरी बांधवाला आता आपण जर पाहिलं तर आपल्याला नमो शेतकरी PM किसान योजनेचा डाटा हा सरकारकडे उपलब्ध आहे, त्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवाला सरसकट 50,000 रुपये देण्यात यावे अशी मागणी देखील आज बऱ्याच आमदारांनी केलेली आहे आणि शेतकरी बांधवांनी सुद्धा केलेली आहे. सरकारने जर या गोष्टीकडे लक्ष दिलं आणि त्या पद्धतीने शेतकरी बांधवांना सरसकट 50,000 रुपये अशी मदत दिली तर शेतकरी बांधवांना खूप दिलासा भेटेल. आपण जर पाहिलं तर शेतकरी बांधवांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे, त्यापुढे ही मदत काहीच नाहीये, परंतु तरीसुद्धा शेतकरी बांधवांना पुन्हा नव्याने उमेदीने उठण्यासाठी, ताकदीने लढण्यासाठी, या नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी थोडीशी केव्हाही त्या मदतीत त्या निधीची मदत होईल आणि त्याचमुळे शेतकरी बांधवांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी बांधव आज आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यच नव्हे तर देश हा शेतकरी बांधवांच्या जीवावरती जगतो आहे आणि त्याच शेतकरी बांधवाकडे आज जर आपण लक्ष दिलं नाही तर खूप अवघड, खूप वाईट दिवस येऊ शकतात. त्यामुळे सरकारने मायबाप जनतेकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईची रक्कम मिळवून द्यावी एवढी एकच विनंती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल, नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.